Must try vada pav in Ratnagiri. एकदम ऑथेंटिक कोकणी वाईब्स जो प्रकार असतो ना तो इथे आल्यावर तुम्हाला मिळेल. ज्यावेळेला घरून निघालो होतो त्यावेळेला मी इमॅजिन सुद्धा केलं नव्हतं की मला असं काहीतरी आज बघायला मिळेल. नमस्कार मंडळी, कोकण फूड टूरच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि काही दिवसांपूर्वी मी Instagramवर विचारलं होतं की नेक्स्ट Konkan food tour आपली असणार आहे हातखंबा परिसर. सो कोणकोणत्या ठिकाणी मी गेलं पाहिजे, कोणकोणते खाद्यपदार्थ टेस्ट केले पाहिजे, त्याविषयी तुमचं सजेशन विचारलं होतं. आणि सगळ्यात जास्त ज्या ठिकाणांचं रेकमेंडेशन आलंय त्या ठिकाणी आज मी जाणार आहे, तिथले पदार्थ टेस्ट करणार आहे. बाय the way, सध्या चालू आहे श्रावण महिना, त्यामुळे मागे तुम्ही वातावरण बघताय, किती प्रसन्न वातावरण आहे. तिकडे भात लावणीची कामंसुद्धा सुरू आहेत आणि संपूर्ण असं हिरवंगार झालेलं आहे. सो हा परिसर मी म्हणतो की नुसता बघायला सुद्धा खूप छान आहे. सो आजची फूड टूर खूप इंटरेस्टिंग असणार आहे. So let's go. तर मित्रांनो, आपण आपल्या पहिल्या स्पॉटजवळ आलेलो आहोत, तो म्हणजे निवळीतला प्रसिद्ध वडापाव आस्वाद वडापाव सेंटर. सो चला, आता भूक भरपूर लागलेली आहे, सकाळची वेळ आहे, सो वडापाव टेस्ट करूया. तर निवळीतील प्रसिद्ध आस्वाद वडापाव सेंटरला आपण सध्या आलेलो आहोत. आणि मला सगळ्यात आवडलेली गोष्ट कोणती आहे माहिती आहे का, की वडापावची किंमत आहे पंधरा रुपये. आणि हे जे प्रेझेंटेशन आहे ना वडापावचं, हे मी फर्स्ट टाईम बघतोय की एका प्लेटमध्ये त्यांनी व्यवस्थित चटणी एका बाजूला, पाव एका साईडला, वडा आणि मिरची, हे असं इतकं बेस्ट प्रेझेंटेशन ते प्रत्येकाला देत आहेत. सो आता टेस्ट बघूया वडापावची कशी आहे. वडापावची किंमत आहे पंधरा रुपये. वड्याचा साईज पण मोठा आहे आणि मेन म्हणजे वडा गरम आहे. सो चला सुरुवात. भरपूर गरम आहे, खूप भारी टेस्ट आहे वडापावची आणि पाव पण एकदम सॉफ्ट आहे, चटणी पण फार तिखट नाही आहे. सो एकदम वडापावला कॉम्प्लिमेंट करते. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही याचा आधार घेऊ शकता मिरचीचा. Must try vada pav in Ratnagiri. ज्यावेळेला तुम्ही हायवेने जात असाल, आस्वाद वडापाव सेंटरला नक्की भेट द्या, बेस्ट वडापाव आहे. तर मंडळी, वडापाव खाऊन झालेला आहे आणि लकीली पाऊससुद्धा थांबलेला आहे. बाय the way, एवढ्या पावसात पुन्हा एकदा आणखीन एक कोकण फूड टूरचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. सो अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला आता आपण आपल्या पुढच्या स्पॉटजवळ जाऊया.
तर स्वाद वडापाव सेंटर हे दुसऱ्या क्रमांकाचं रेकमेंडेशन होतं. मी Instagramवर विचारलं होतं, भरपूर जणांनी मेसेज केला होता. सो आत्ताच मी वडापाव खाल्ला आहे. ऑलरेडी इथला वडापाव खूप फेमस आहे, पण मी ऑलरेडी वडापाव खाऊन आलो आहे. सो मी ट्राय करतो यांचं पॅटीस, ज्याची किंमत आहे पंधरा रुपये. आणि ह्याच्यासोबत दोन प्रकारची चटणी आहे. बघा, ही आहे दही चटणी आणि ही आहे लाल चटणी. मला तिखट चटणी जास्त आवडते, सो मी याच्यासोबत पहिल्यांदा ट्राय करतोय पॅटीस. चटणी थोडीशी स्पायसी आहे, थोडी अगदी. आता याच्यासोबत खाऊन बघूया. हम्म, या चटणीसोबत सुंदरच लागतोय, पण या चटणीसोबत, दही चटणीसोबत पॅटीस आणखी भारी लागतोय. खूप छान टेस्ट आहे. तर मंडळी, आता पॅटीस खाऊन झालेला आहे, वडापाव पण खाऊन झालेला आहे. आणि निवळीतून थोडंसं पुढे आलात ना की पेट्रोल पंपाच्या एक्झॅक्टली समोर एक छोटीशी वाट जाते आणि तिथे थोडंसं त्या वाटेने पुढे चालत गेला ना तुम्ही की श्री वाघजाई देवीचं मंदिर आहे. सो त्या मंदिरामध्ये आता आपण जातोय आणि आपण दर्शनसुद्धा घेणार आहे. मित्रांनो, हा स्पॉट इतका भारी आहे ना, इतका भारी स्पॉट आहे की मी ज्यावेळेला घरून निघालो होतो त्यावेळेला मी इमॅजिन सुद्धा केलं नव्हतं की मला असं काहीतरी आज बघायला मिळेल. म्हणजे रत्नागिरीच्या एवढ्या जवळ राहून सुद्धा मला हे मंदिर माहीत नव्हतं. हे निसर्ग सौंदर्य बघा किती हे अप्रतिम आहे, मी शब्दात सांगूच शकत नाही. आणि तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की एवढे हिडन स्पॉट्स याला माहिती कसे, तर मला माहीत नव्हता. माझ्यासोबत माझा मित्र आहे आदित्य, हा इथलाच आहे या गावातला. सो त्याने मला हा स्पॉट दाखवलेला आहे. पाण्याचा इतका झुळझुळ आवाज येतोय, म्हणजे लहानपणी आपल्याला मराठीच्या पुस्तकांमध्ये ज्या कविता असायच्या ना, त्या कवितांमध्ये कसं वर्णन केलेलं असायचं निसर्गाचं, त्या बाजूला एक छोटंसं मंदिर, तसा हा स्पॉट आहे. इतका सुंदर स्पॉट, मी लिटरली इमॅजिन केलं नव्हतं की असं काहीतरी मला बघायला मिळेल. आणि एक्झॅक्टली Konkan food tour ज्यावेळेला अनाऊन्स केली किंवा हा कॉन्सेप्ट ज्यावेळेला आम्हाला सुचला त्यावेळेस माझा उद्देश हा सुद्धा होता की कोकणातलं जे फूड कल्चर आहे ते तर एक्सप्लोर करायचंच, पण त्यासोबतच हे असे काही स्पॉट्स म्हणजे ही अशी काही मंदिरं त्या ठिकाणी सुद्धा भेट द्यायची.
तर मित्रांनो, कोकण फूड टूरमधली मला सगळ्यात आवडणारी गोष्ट म्हणजे कोणती माहिती आहे का? तर कोकणातल्या छोट्या छोट्या गावातलं हे निसर्ग सौंदर्य पाहणं. बघा ना, हा ओढा किती भारी आहे आणि पर्यासुद्धा म्हणतात ह्याला, पण हे किती भारी दिसतंय. श्रावण महिना सुरू आहे, मध्येच पाऊस पडतोय, मध्येच ऊन पडतंय आणि आता बघा एकदम दोन सेकंदात एकदम असं भरपूर ऊन पडलेलं आहे आणि हिरवागार निसर्ग आणि त्याच्यावर हे ऊन पडतंय, किती भारी दिसतंय हे. वाह, एक नंबर. तर मंडळी, आपण आपल्या चौथ्या स्पॉट जवळ आलेलो आहोत. एकदम ऑथेंटिक कोकणी वाईब्स जो प्रकार असतो ना तो इथे आल्यावर तुम्हाला मिळेल. Mukkam post zarewadi म्हणजे मागील काही दिवसांपासून रत्नागिरीमध्ये हा विषय खूप ट्रेंडिंग आहे. सो मी सुद्धा खूप जास्त एक्सायटेड आहे इथं जाण्यासाठी. तर Mukkam post zarewadi या हॉटेलमध्ये आता आपण आलेलो आहोत आणि ज्यावेळेस इथून मी आत आलो ना त्यावेळेस म्हणजे हे घरच खूप बघण्यासारखं आहे. मुकुंदराज निवास असं बाहेर नाव दिलेलं आहे आणि Kokani vibes, authentic Kokani vibes, म्हणजे ॲम्बियन्स तर कम्प्लीट तुम्हाला असं जुन्या कुठल्या तरी पारंपरिक कोकणी घरात आलो आहे असं वाटतं. आणि नुसता ॲम्बियन्स नाही तर इथे पदार्थ जे मिळतात ते सुद्धा अस्सल कोकणी पदार्थ मिळतात. आता आम्ही ऑर्डर केलेली आहे नाश्त्यासाठी ती म्हणजे घावणे आणि उसळ, जो कोकणातला पारंपरिक पदार्थ आहे. सो आता आपण टेस्ट करून बघूया. काळ्या वाटाण्याची उसळ आहे, स्पायसी आहे, कॉम्बिनेशन खूप छान लागतं हे. म्हणजे पूर्वीपासून कोकणामध्ये घरी सगळ्यांकडे हा ब्रेकफास्ट बनतो कधी ना कधीतरी. पण मी काय म्हणतो की हॉटेल्स भरपूर असतात ज्या ठिकाणी ऑथेंटिक पदार्थ मिळतात, पण असा ॲम्बियन्स त्या टिपिकल कोकणी घरामध्ये यायचं आणि असं जेवायचं, समोर पाट आहे, त्यानंतर असं खाली बसून मस्तपैकी इथे छान सारवलेलं आहे. सो ह्या ज्या वाईब्स आहेत ना त्यामुळे या खाण्याची मजा आणखी वाढते. घावणे उसळची किंमत आहे फक्त पन्नास रुपये. तर आणखीन एक गोष्ट जी इथे ब्रेकफास्टला मिळते ती म्हणजे ही मिसळ. या मिसळला त्यांनी एक युनिक नाव दिलं आहे, ती म्हणजे फुगडी मिसळ असं या मिसळचं नाव आहे. ही उसळ आहे, त्यामध्ये त्यांनी फरसाण टाकलेलं आहे, शेव आहे आणि थोडासा जर रस्सा हवा असेल तुम्हाला तर तुम्ही एक्स्ट्रा ह्यातून ॲड करू शकता. हे दही आहे, वर थोडीशी बुंदी टाकलेली आहे. सो चला आता हे पण आपण टेस्ट करूया. गरम आहे गरम. मगाशी घावण्यासोबत जी उसळ होती तीच उसळ आहे. मिसळची किंमत आहे पन्नास रुपये. छान मिसळ आहे. तर मंडळी, हातखंबा निवळी परिसर फूड टूर हा आपला एपिसोड आज याच ठिकाणी संपतोय. आत्तापर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आता आपल्या कोकण फूड टूरचं पुढचं डेस्टिनेशन कोणतं असणार ते लवकरच मी आपल्या Instagram पेजवर कळवेन. तोपर्यंत धन्यवाद.